केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेसाठी उपस्थित आपल्या केंद्राचे आदरणीय केंद्रप्रमुख बैसाने आप्पा हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम शब्दसुमनांनी या ठिकाणी आपणचं स्वागत करतो. तसे या पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय गोसा बहादूर खर्डे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी साहेबांचं देखील या ठिकाणी सर्वप्रथम शब्दसुमनांनी स्वागत करतो. सर्व कार्यालयात आदिवासींची कुलदैवत व राष्ट्रपुरुष थोर व्यक्तींची प्रतिमा लावण्याबाबत पत्र जाव क्रमांक जिल्हा परिषद नंदुरबार सार्व साप्रवी भांडार चारशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार तेवीस नंदुरबार दिनांक चार नऊ दोन हजार तेवीस हा संदर्भ आहे. या या ठिकाणी यहा मोगी माता चा हा फोटो या ठिकाणी आहे. वीर खाजा नाईक. यानंतर अतिशय सुंदर असे फोटो या ठिकाणी सरांनी या ठिकाणी लॅमिनेट केलेले आहेत.
सर्व शिक्षक वृंद, मी गोसा पेंटर, आदिवासी चित्रकार. नंदुरबार हा जिल्हा आदिवासी असल्यामुळे इथं क्रांतीवीरांचे महत्त्व आहे. ती देवमोगरा असो किंवा बिरसा मुंडा असो, खाजा नाईक असो, तंट्या भील असो, असे सहा फोटो सी ओ साहेबांनी प्रस्ताव दिलेला आहे आणि हे प्रत्येक शाळेला हे फोटो लागावे म्हणून.
शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका आदरणीय वाडिले मॅडम, मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रास्ताविक करायचं आहे.
एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा मनरद आणि लांबोळा यांच्या संयुक्त विद्यमाने जी शिक्षण परिषद आयोजित करण्यात आली आहे.
भूमिका, दिव्या आणि वर.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। जागो उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है। सत्यं शिवं सुंदरं, सत्यं शिवं सुंदरं, सत्यं शिवं सुंदरं, सुंदरं। आ, आ, सत्यं शिवं सुंदरं।
हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ।
हे शारदे माँ, हे शारदे माँ। सुस्वागतम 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 सुस्वागतम। घर मंदिर से नहीं वो कम, तुम रख दो जहाँ पे कदम। घर मंदिर से नहीं वो कम, तुम रख दो जहाँ पे कदम। सारी दुनिया बिछाएगी फूल, दिल अपना बिछाएंगे हम। सुस्वागतम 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 सुस्वागतम।
तो एक त्याच्यातली एक कृती होती. दुसरी कृती होती आपलं गटचर्चा आणि तिसरी होती वैयक्तिक मार्गदर्शन. काय सांगता येईल का?
त्याला जे समजलंय तो व्यक्त होतो.
हा हा व्यक्त होतो विचार, त्याच्या भावना, त्या तो.
आलं पाहिजे, पण किमान मला जे मांडायचं आहे, समजा मला बी एस एन एल ऑफिसमध्ये जायचं आहे, माझा प्रॉब्लेम मला सांगायचा आहे, तर तुम्ही कशा पद्धतीने सांगेल? किमान तेवढे अभिव्यक्ती मला सांगता आली पाहिजे. मला
You experience in your classroom हे तुमच्या डे टू डेच्या क्लासरूममध्येही तुम्ही स्वतः अनुभव घेतात, त्याच्यामुळे ह्या अनुषंगाने तुम्हाला बरंच आठवत असेल की अरे हे तोंडी अभिव्यक्ती तर आम्ही सहज विचारतो पोरांना, हे काय ते काय, हे सहज घेत असतो. परंतु इथून पुढे जाऊन विद्यार्थी हे स्वतः एक्सप्रेस करायला लागतात. जसे की माझ्यात आता ही अभिव्यक्ती आहे की मी स्वतः माझे विचार मांडू शकते तुमच्या समोर. ही अभिव्यक्ती केव्हा आली माझ्यामध्ये? अनुभवाने तर मनुष्य शिकतोच, परंतु बाय डिफॉल्ट सुद्धा आपण मोबाईलमध्ये सेटिंग करून घेतो, बघा हे असं आलं पाहिजे. मग तसं काही विद्यार्थी मागे राहतात तर त्यांच्यामध्ये आपल्याला डिफॉल्ट म्हणजे काय की जाणून बुजून असे अनुभव वर्गामध्ये द्यायचे की अरे ही मुलं मागे नको राहायला.
म्हणून दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये येतात बघा तुम्ही ॲडव्हर्टाईज लिहा, आपल्याला तेव्हा फार विसंगत, अरे काय मुलं काय जाहिरात लिहितील का? शिक्षण परिषदेमध्ये हा विषय मागोवामध्ये स्वतः केंद्र प्रमुख घेतील की आपला जो पहिला विषय होता अभिव्यक्तीचा, त्याचे तुम्हाला काही फील्डवर प्रतिसाद दिसत आहेत का, वर्गावर दिसत आहेत का? हे तुम्ही हे समजून घ्या की शिक्षण परिषदेचं स्वरूप पूर्णपणे आता हळूहळू बदलत आहे. अगदी कोविडपासून तुम्ही आतापर्यंत जर येत असाल तर हे बदल बदलतंय शिक्षण परिषदेचं स्वरूप. इथे जो सुलभक आहे तो न्यूट्रल आहे, परंतु जे इतर उपस्थित आहेत ते कार्यप्रवण असणार आहेत.
गरज ही शोधाची जननी आहे. एका गावात एक शाळा, त्या शाळेजवळच एक कुत्रा राहतो. त्याला खूप जोराची भूक लागलेली असते. तो अन्नासाठी इकडे ते शोधाशोध करत असतो, पण त्याला काही अन्न मिळत नाही. तेवढ्यात तिथूनच एक मोटरसायकलवाला जात असतो आणि त्याच्या त्या मोटरसायकलला त्यांनी एक पावाची पिशवी लटकवलेली असते आणि त्याचा त्याचा वास त्याला येतो आणि तो त्या याच्या मागे धावायला लागतो. धावल्यानंतर काय होतंय की सगळं सीन जो आहे तो सीन ते शिक्षक तिथे शाळेजवळ शिक्षक बघत असतात. ते शिक्षकाच्या मनात पण येतं की अरे याला खरंच गरज आहे, याला ती ते पाव याला मिळाले पाहिजे. पण तो आवाज पण देतो, तो मोटरसायकलला थांबतो सुद्धा. तो तो म्हणतो नाही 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 मी याला देऊ शकत नाही, मला हे घरी घेऊन जातो. तो निघून जातो. एवढ्यात तो शिक्षक मनामध्ये विचार करतो की ज्याला खरोखर गरज आहे त्याला अन्न मिळत नाही आणि ज्याला गरज नाही त्याला द्यायला जातो. म्हणून त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की जो भुकेला आहे त्याला अन्न मिळालं पाहिजे. आणि म्हणून त्याच्यावर आपल्याला एक असं हे घेता येईल की गरजूला नेहमी गरजूला खरी मदत दिली पाहिजे. यावरून आपल्याला याचं शीर्षक देता येईल की गरज ही शोधाची जननी आहे.
ओके. माझ्या शाळेची वेळ साडेदहा आहे. सर्व शिक्षक त्या दिवशी शाळेत हजर होते. दुपारची सुट्टी झाली होती. एक उपाशी कुत्रा फक्त जोरात भुंकत होता. भुंकता भुंकता तो एका बंगल्यापाशी गेला व खूपच जोरात भुंकू लागला. सर्व शिक्षक आणि गावकरी त्रस्त झाले आणि जवळ जाऊन बघितलं तर तेथे काही चोर बंगल्यात जाऊन चोरी करत होते. चोर चोरी करून मोटरसायकलवर जात होते. कुत्रा भुंकता भुंकता त्यांचा पाठलाग करतो. काही गावकरी आणि शिक्षकही त्या चोरांना जवळच पकडतात आणि बेदम मारहाण करतात आणि त्या चोरांना पोलिसांच्या हवाले करतात.
दिली आणि त्यांच्यातली ही माणुसकी या प्रसंगातून व्यक्त झाली.
माझे एक छोटेसे गाव होते. त्या गावात एक शाळा होती. त्या शाळेचं नाव होतं जिल्हा परिषद शाळा मनरद असे होते. शाळेच्या वरांड्यात एक उपाशी कुत्रा असायचा. तो दररोजच यायचा. मग माझ्या वर्गातील एक मुलगा होता, म्हणजे विद्यार्थी, तो रोज त्या उपाशी कुत्र्याला त्याच्या डब्यातील छोटीशी का असेना त्याची पोळी तो त्याला दररोज टाकायचा. कारण तो बघायचा की याला कोणीच पोळी किंवा काही देत नाही, म्हणून तो त्याला भाकर किंवा त्याच्या डब्यात जे असायचं तो त्याला खाऊ द्यायचा. तसंच एके दिवशी काय झालं की त्याच्या त्याने डबा आणला नाही. मग तो कुत्रा एका मोटरसायकलच्या मागे धावत गेला. धावता धावता एवढी वेळ झाली की त्याला अगदी मोटरसायकल फास्ट असल्यामुळे तो त्याच्या मागे पळत होता. पळता पळता मग ते एक शिक्षकांनी पाहिलं त्याला आणि शिक्षकांनी मदत केली की हा कुत्रा का पळत असेल. मग त्या कुत्र्याला त्या शिक्षकांनी स्वतः त्याच्या डब्यातील भाकरीचा तुकडा किंवा पोळीचा तुकडा त्याला दिला आणि त्याचं पोट भरलं. अशा प्रकारे ही माझी छोटीशी गोष्ट होती. कुत्र्याला भूक लागली.
पुढचा जो विषय आहे अध्ययन निष्पत्तीवर आधारित गटकार्य, आदरणीय देवरे मॅडम यांना विनंती करतो की आपण हा विषय घ्यायचा.
तर गटकार्य करण्याच्या आधी आपल्याला इयत्ता पहिली ते आठवीचे गट करायचे.
सगळ्यांना नमस्कार. मागच्या महिन्यामध्ये आपण भाषा विषयावरती गटकार्य केलेलं आहे. काय करायचं मॅडमने सांगितलंय त्याप्रमाणे आपण वर्गानुसार आपले गट. प्रश्न जो आहे तो कोणत्या अध्ययन निष्पत्तीवर अवलंबून आहे. आपल्याला जे संदर्भ लिंक आलेली आहे त्यात वरती अतिरिक्त वाचन आहे बघा, त्यात प्रत्येक वर्गाच्या अध्ययन निष्पत्ती दिलेली आहे, त्याचं अवलोकन करा. तो प्रश्न कोणत्या अध्ययन निष्पत्तीवर अवलंबून आहे ती अध्ययन निष्पत्ती लिहा.
तुम्हाला पुढच्या शिक्षण परिषदेला विचारलं जाईल, त्याच्यामुळे तुमचं हे नियोजन अचूक पाहिजे.
निवडलेल्या अध्ययन निष्पत्ती. मूळ संख्या व सहमूळ संख्यांचे वर्गीकरण ओळखतात.
तर एकास एक संगती लावता आली पाहिजे. नंतर आहे लहान संख्या व मोठी संख्या यांची ओळख होणे. त्यानंतर आहे अंकांच्या जोड्या लावता येणे आणि मग आहे बेरीज आणि पुढची पायरी आहे वजाबाकीची संकल्पना समजणे.
त्यामध्ये विद्यार्थ्या शून्याची ओळख कशा प्रकारे आपण करून द्यायची किंवा शून्याची संकल्पना, शून्य म्हणजे नेमकं काय, काहीच नाही, हे विद्यार्थ्याला शून्य बेरीज करताना मिसळणे, शून्य कमी करणे या अध्ययन निष्पत्तीची फोड करून हे आपण आम्ही मांडलेलं आहे.
शून्य गेला, चारातला शून्य गेला शून्य, चार मध्ये शून्य टाकले शून्य. कारण बेरजा करताना आपण जसे स्थानचे एकच स्थानच्या बेरजा करताना शून्य आलं का ते उत्तर शून्यच देतात. वरचा अंक किंवा खालचा अंक ते विसरून जातात. शून्य म्हणजे काहीच नाही, पण जी संख्या आहे तिचं मूल्य आहे, ती संकल्पना त्यांच्याकडनं आपण स्पष्ट करून घेतली पाहिजे.
एकक, दशक, शतक यांची स्थानिक किंमत समजते. त्यानंतर तिसरा आहे मागची पुढची संख्या तुलना करतात, ओळखतात, चढता उतरता क्रम लावतात.
येथे उपस्थित असलेले पंच्याऐंशी टक्के शिक्षक सहभागी होते. पंधरा टक्के का सहभागी नव्हते माझं ते ऑब्झर्वेशन आहे, म्हणून मी तशा सूचना केंद्र प्रमुखांना पण मी देणार आहे. आता आलं लक्षात? प्रत्येक जण पार्टिसिपेट झालाच पाहिजे, यासाठी फॅसिलिटेटरची भूमिका महत्त्वाची. वर्ग माझा पण आहे, वर्ग तुमचा पण आहे, कदाचित त्या वर्गात मी नसेल पण माझ्याकडून ते योगदान दिलं गेलं पाहिजे. हे हे गटकार्य करण्याचा उद्देश एवढाच आहे की सगळे ऍक्टिव्ह राहिले पाहिजे, नाही तर म्हणजे आयोजक शाळा आहे जे सुलभ आहे त्यांची फाय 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 होते. म्हणून इथे सगळ्यांनी ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. म्हणून तुमचे एटी फाईव्ह सक्रिय होते.